गगनबावडा तालुक्यातील शेनवडे अणदूर इथं कुंभी नदीवर बंधारा आहे. या बंधाऱ्याचे दोन पिलर ढासळले आहेत. या बंधाऱ्याला भगदाड पडलंय. पडझड झाल्यानं हा बंधारा धोकादायक बनलाय. गगनबावडा तालुक्यातील अणदूर इथं कुंभी नदीवर बंधारा आहे. पुराच्या पाण्यातून वाहून आलेली झाडं या बंधाऱ्याच्या पिलरला तटली आहेत. पाटबंधारे विभागानं ही झाडं काढलेली नाहीत, त्यामुळं बंधारा कमकुवत बनलाय. बंधाऱ्याचे दोन पिलर ढासळले असून एका बाजूला भगदाड पडलंय, त्यामुळं हा बंधारा धोकादायक बनलाय. जलसंपदा विभागानं या बंधाऱ्याच्या मजबूतीकरणाकडे दुर्लक्ष केलंय. या बंधाऱ्यात पाणी अडवलं नाही तर पुढील काळात परिसरातील शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनणार आहे. पाटबंधारे विभागाच्या भोंगळ कारभारामुळे हा बंधारा अखेरची घटका मोजत आहे. पाटबंधारे विभागानं शेणवडे अणदूर दरम्यानच्या बंधाऱ्याची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी होतीये. पाटबंधारे विभागानं लक्ष दिलं नाही तर पुढील काळात नदी उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती या परिसरात निर्माण होण्याची शक्यता आहे.